जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे वाय बी दगरी. तर आज आपल्या दीदीचा वाढदिवस आहे, म्हणजे माझ्या भाचीचा वाढदिवस आहे सम्राज्ञीचा. तर तिच्या वाढदिवसानिमित्त असं ठरवलेलं की आश्रमशाळेतल्या मुलांना किंवा आदिवासी वस्तीमध्ये जाऊन जरा थोडीफार गिफ्ट वगैरे दिले त्यांना, तर त्यांना पण चांगलं वाटेल त्या मुलांना. तिकडे कोण जात नसेल सहसा, म्हणून आपण तिकडे चाललो आहे. तर आता चला भेटूया तिकडेच.
अजून खासगी डोळ्यातलं पाणी नाही आलं बरोबर. पळायला बघ तुझी गाडी बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भाईने गाडी बघितली ना भाई, पिसालेल्या कुत्र्यासारखं पुढं पळाला. नाही तुझ्याशी मी रेसिंग लावली भाई, तुला काय ट्रॉफी नाही भेटणार माया पुढं जाऊन. जाऊ दे, पण अशी बरीच जणं भेटतात का भाई, गाडी बघितली का त्यांना काय होतं काय माहिती, ते ॲटोमॅटिक डायरेक्ट पिसालेल्या कुत्र्यासारखं डायरेक्ट छू होतात, जसं रेसिंग लावली नाही तर ट्रॅकवाल्यात वाटते ते. जाऊ दे, आता आपण लेफ्ट घेतला का इथून आपण जाणार आता बामणपाड्यामध्ये. आता तिथं जाऊन आपण बघणार, आपल्याला माहीत नाही नक्की तिथं किती पोरं आहेत काय आहेत. आणि मी पण आता खूप दिवसानंतर पहिल्यांदाच चाललो आहे या एरियामध्ये. तर आपण बघूया आता हा एरिया कसा आहे. तुम्ही पण जरा मजा घ्या एरियाची. रस्ता वगैरे तर मला चांगला वाटतो इकडचा, आदिवासी वस्ती असून. असा रस्ता तर आपल्या आतमध्ये गावात पण नाही. मग एवढा चांगला रस्ता, नुसता खड्डं पडल्यात जिथे तिथं, डोफा डोफा खड्डं पडल्यात. चला आता डायरेक्ट आपल्या स्पॉटवरती भेटतो तुम्हाला. काही झालो आपण अंगणवाडी केंद्र बामणपाडा वासिंद. ही आपली बड्डे गर्ल. पोरं पण यायला सुरुवात झालेली आहे आता.
अरे खाऊ द्यायचं आहे तुम्हाला, पाट्या द्यायच्या आहेत, ये नवीन पाट्या द्यायच्या आहेत तुम्हाला, त्यांना पण बोलव ना.
किती पोरं आहेत माहीत नाही आता बघू. अंगणवाडीतली बरीचशी बारीक बारीक पोरं तर कधीच गेली, ती बसल्यात अर्धी आतमध्ये. ही अर्धी जिल्हा परिषद वरती शाळा आहे, तिकडं होती पोरं, ती पोरं बोलवलं जातात.
जा बसा जा, आम्हाला पण टाइम होतो जायला, चला पटापट.
तर त्यांना कसं वाटतं त्यांना बघू जरा आतमध्ये, हॅपी होतील जरा ते पण, कधी त्यांनी सेलिब्रेट केलं आहे नाही केलं आहे, असा कोण गेला असेल नसेल तिकडं.
आले ये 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 आले ना तर
तुम्ही कुठे आहे? मी घरीच आहे आज. मी बाहेर हॅलो,
हे कोणाला नाही दिली? ए दीदी घे,
एक पंधरा मिनिटं लागतील. पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटं. ते खाली ठेवून देऊ का त्या त्या पाण्या पाण्यावाल्याकडे ठेवतो, पाण्यावाल्याकडे.
घे बाबू.
हा, ठीक आहे.
ए सारखं लावून दे ग हिला. घे.
अंगणवाडी केंद्र आहे, छोटा एकदम रूम, पण तिथं सगळ्या महापुरुषांचे फोटो लागलेले आहेत. म्हणजे मुलांना चांगले संस्कार आणि चांगले तिथं शिकवले जातात. आपल्या इकडं बघायला भेटत नाही कुठे, मला मी तर अजून बघितलं नाही जास्त.
ए घाल ना बाबू, बाबू दीदीला घे, घे.
तू बस तिथं. भाऊ उभा राहा म्हणतो.
केकाचा फोटो घेतला.
ए, हिचं नाव सम्राज्ञी. हा, हॅपी बर्थडे सम्राज्ञी बोलायचं. चला, करू सुरू? करू का?
हा, कट कर.
हॅपी
हॅपी.
त्याची टोपी कुठे काय?
तिचा फोटो हे खेळते हा, खेळायला.
तिला पण मजा वाटली ना. रबर अडकाला होता ना. ती नाही अडकवणार, रबर नाही अडकवणार.
घे मग घे लगेच.
आता त्यांना जे आणलेले ते गिफ्ट त्यांना वाटायला घेतलेत आणि त्यांना नाश्ता वगैरे द्यायला घेतला आहे. तर त्यांचे रिॲक्शन कसे आहेत गाईज, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चांगली वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
त्यांची स्माईल बघा, त्यांच्या स्माईलवरूनच तुम्हाला समजून आलं असेल की असं सेलिब्रेशन त्यांनी कधी केलं नसेल, कुठे त्यांच्यासोबत कोण गेलं नसेल असं करायला. तर मित्रांनो, त्यांची स्माईल यावी आणि आपल्याला पण कुठेतरी चांगलं वाटतं. तर तुम्हाला पण जर कधी जमलं तर अशा कुठेतरी जाऊन ना जरा थोडीफार गिफ्ट वगैरे द्यायचे त्या मुलांना, चांगलं असतं जरा. दुसऱ्यांसाठी आपण जेवढं चांगलं करू, त्यांना हॅप्पी करू, तेवढंच आपण पण हॅप्पी राहणार. भारी वाटलं का?
Bye bye.
चला तर मित्रांनो, निघालो आपण आता. सेलिब्रेशन एकदम मस्त झालं. दीदी पण रमली होती त्यांच्यासोबत आणि त्या मुलांना पण चांगलं वाटलं. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब वगैरे करून जावा. आणि जर सबस्क्राईब केलेलं असेल तुम्ही, कंटेंट तुम्हाला आवडत असतील आपले, तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आपला चॅनल सजेस्ट करा. अशीच ग्रोथ होत राहील. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.